यासोबतच मी ही बाब स्पष्ट करू इच्छितो की मसुदा समिती त्या उपबंधाला अपमार्जित करण्याचे अनियमित कार्य करू इच्छिते, ज्यावर सभेने पूर्वी विचार केला आहे आणि ज्या आणि ज्याला स्वीकारले आहे. मला वाटते हे अनुचित आहे, कारण सभेने त्यावर निर्णय केला आहे. जर मसुदा समिती आम्ही नियुक्त केली आहे, तेव्हा आम्ही निर्देश देतो की जो काही निर्णय आम्ही करणार त्या आधारावर तिने मसुदा तयार करावा. काय हीच पद्धती आहे ज्यानुसार मसुदा तयार होतो? तिचे कार्य आहे की जे निर्णय झाले आहेत त्याचे परीक्षण करावे आणि नंतर त्या आधारावर मसुदा तयार करावा. शेवटी मी ही बाब स्पष्ट करून घेऊ इच्छितो आणि एक विश्वसनीय स्पष्टीकरण चाहतो की या दोन वर्षात असे काय झाले आहे ज्या कारणास्तव मसुदा समिती या कल्याणकारी, योग्य आणि उपयोगी अनुबंधाचे अपमार्जन करू चाहते. मिस्टर नसीरुद्दीन अहमद: अध्यक्ष महोदय, मला वाटते की डॉक्टर आंबेडकर द्वारा उपस्थित संशोधने संविधानात आश्चर्यजनक आणि क्रांतिकारी परिवर्तने करतात. माझे निवेदन आहे की आम्ही आपल्याच निर्णयापासून फार दूर जात आहोत. संविधानाच्या सिद्धांतावर आम्ही महत्त्वपूर्ण निर्णय केले होते आणि आम्ही काही निश्चित सिद्धांत आणि संकल्प स्वीकारले होते आणि त्यानुसार संविधानाचा मसुदा तयार करण्यात आला होता. आता प्रत्येक बाब सोडावी लागेल. केवळ संविधानाच्या मसुद्याचाच परित्याग करण्यात आला नाही, तर त्या सरकारी संशोधनाचा सुद्धा परित्याग करण्यात आला आहे, जी विनिहित कालावधी सभेच्या सदस्याद्वारा प्रस्तुत करण्यात आली होती आणि जी सरकारी निळ्या पुस्तिकेत मुद्रित आहे.
हं.
गत अवकाश काळात त्या संशोधनावर काही संशोधने मुद्रित करण्यात आली होती आणि वितरितही झाली होती.
अच्छा, ठीक है. हो, इधर ही है ना?
अशा गंभीर आणि तीव्र परिवर्तनांना
इधर ठीक है.
आपको लगा आप वन जाके आ जाओ.
अशा अंतिम समयी प्रविष्ट
हाँ.
आप वन जाके आ जाओ सीधा.
करू नये, जेव्हा मी आमच्यासारख्या आठशे माणसाकडे एवढा वेळ नसतो की त्यांनी पाहावे.
हाँ, तो ठीक है ना. हो हो हो, पहिले कर लो.